पंढरपूर जवळच्या लक्ष्मी टाकळी येथील जुन्या टोल नाक्यावर आज दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास एका दुचाकीचा अपघात झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये ओझेवाडी तालुका पंढरपूर येथील भगवान श्रीराम माने यांचा जागीच मृत्यू झाला आहे. भगवान माने यांचा कुशन बनवण्याचा व्यवसाय होता व त्या व्यवसायाच्या कामानिमित्त ते पंढरपूरला गेले असल्याची माहिती स्थानिक नागरिकांकडून मिळते आहे. भगवान माने हे आपल्या एम एच तेरा बी वाय अठरा बहात्तर या दुचाकीवरून प्रवास करत असतानाच पाठीमागून येणारा टी एन झिरो चार बी सी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी या आयशर टेम्पोने त्यांना जोराची धडक दिल्याने माने हे दुचाकीवरून खाली पडले व आयशर ट्रकचे चाक त्यांच्या अंगावरून गेल्याने माने यांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सदरची घटना समजताच ओझेवाडी गावचे माजी सरपंच अनिल वाघमोडे यांच्यासह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करतायत. मनमिळाऊ, शांत स्वभाव व इतरांच्या मदतीला धावून जाणारे भगवान माने यांच्या आकस्मिक निधनाने संपूर्ण ओझेवाडी गावावरती शोककळा पसरली आहे. माने यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले असा परिवार असून विद्यमान ग्रामपंचायत सदस्य केराप्पा माने यांचे ते लहान बंधू.